तुमच्या आमच्या सर्वांचं आवडतं नेतृत्व हरिभक्त परायण पांडुरंग महाराज कराड यांनी आपल्या ग्रामस्थांच्या आणि भजनी मंडळाच्या विनंतीला मान देऊन आजची सेवा या ठिकाणी केली. त्यांचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचे, कारण साधूचा जो शब्द असतो तो शब्द त्यांनी सांगितलं त्यांच्या वाणीमधून. फक्त आमच्याकडे साडेबारा लाख रुपये होते आणि स्वतः ते त्यावेळेला होते, साडेबारा लाख रुपये होते त्या टायमाला ही धर्मशाळा बांधण्याचं काम कुरेकर बाबा म्हटले काही कमी पडणार नाही. आणि आज हे देखील साधू महापुरुष आहेत, त्यांच्या वाणीतून या ठिकाणी आज शब्द गेला आहे की पंढरपूरची त्या ठिकाणी वास्तू व्हावी. तेव्हा माझी ग्रामस्थांना एक विनंती आहे की हा साधूचा शब्द जेणेकरून आपण ग्रामस्थ मला माहिती आहे सर्वच या ठिकाणी सहभाग देतील. आणि हा साधूचा शब्द काही काही गोष्टी आमच्या या ठिकाणी मनामध्ये आम्ही आहोत, कारण आता ज्यांनी सांगितलं की आचार्य आविष्कार महाराज जरा उभे राहा. आविष्कार महाराज आपल्याच गावातील ज्या टायमाला आळंदी या ठिकाणी देहू या ठिकाणी त्याला गाथा मंदिर या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं होतं, त्या टायमाला आविष्कार आणि बाबा या ठिकाणी होते. पहिलं परीक्षामध्ये कसं पास व्हायचं, त्या ठिकाणी कसं ऍडमिशन होईल, बाबांची कृपा आविष्कारवरती झाली आणि संपूर्ण या ठिकाणी हरिपाठ असेल, गाथा असेल, मग ज्ञानेश्वरी असेल, यामधील काय काय या ठिकाणी पाठ करायचं ते बाबांनी आविष्कार शिकून गेलंय आणि बाबांचाच आशीर्वाद आविष्कारला भेटला आणि आचार्य म्हणून या ठिकाणी पदवी भेटण्याचं काम खऱ्या अर्थानं बाबा कराडकर बाबांचंच या ठिकाणी पांडुरंग महाराजांचं हे श्रेय आहे. आज या ठिकाणी जो संप्रदाय चालू आहे हा संप्रदाय पुढे नेण्यासाठी जर जगन्नाथ महाराज आडोळे आहेत त्यांच्या पाठोपाठ बाबा आपलंही सहकार्य फार मोलाचं आहे. मी पुनश्च एकदा आपलं ग्रामस्थांच्या वतीनं आणि आपल्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं पुढील भविष्य काळासाठी देखील आपल्याला शुभेच्छा देतो आणि अशीच सेवा आपल्या हातून या ठिकाणी घडत राहू. दुसरी एक सूचना आहे, बाबांना आम्ही आता थोड्या वेळापूर्वी शब्द टाकला, श्रीरामनवमी जन्मोत्सवाचा उत्सव कार्यक्रम त्या ठिकाणी बाबांना दुसऱ्या ठिकाणी असतो, परंतु बाबांना आम्ही सांगितलं की श्रीराम जन्मोत्सवाचा सोहळा आपल्या ठिकाणी होत असतो, तो जन्मोत्सवाचा सोहळ्याची तारीख आज या ठिकाणी बाबांना आदला दिवस आणि जन्मोत्सवाचा दिवस दोन्ही जन्म मिस्त्री काला आणि जागर दोन्ही बाबांनी या ठिकाणी सांगितलं की मी दोन्ही दिवस त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये येईल. असंच कार्य बाबांच्या हातून घडत राहू आणि बाबांचा सन्मान आपल्या गावावरती ज्यांचं प्रेम आहे, दिंडी असेल, कोणतंही काम असेल, पारगावचे सरपंच आदरणीय विठ्ठलराव ढोबळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि बाबांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे बाळकृष्ण टाकाजी बांगर, शांताराम रामजी बांगर आपणही या ठिकाणी यायचे. आजची संपूर्ण या ठिकाणी जी पंगत आहे ती बाळकृष्ण टाकाजी बांगर आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी आपल्या सर्व वारकऱ्यांना हा परिवार दरवर्षी देत असतो आणि याही वर्षी त्यांनीच आपल्या सर्व वारकऱ्यांना आज फराळाची व्यवस्था केली आहे. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि बाबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे चला या हा येऊन बाबाजी विठ्ठल शंकर पोखरकर माजी पोलीस अधिकारी यांची देखील आज या ठिकाणी आपल्या सर्व वारकऱ्यांना पंगत आहे. दोन्ही मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि बाबांना विनंती करतो की आदरणीय बाळकृष्ण टकाजी बांगर यांचा आपण या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे आणि असंच अन्नदान अशीच सेवा आपल्या वारकऱ्यांना त्यांच्याकडून घडत राहू हीच माऊलीचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा हा सोहळा पार पडत असताना मिस्त्री उद्या सकाळचं काय नियोजन? उद्या सकाळी द्वादशी किती वाजता सोडू? कीर्तन तुमच्या आकडे आहे. उद्या सकाळी आठ वाजता द्वादशी सोडली जाईल, कारण का चार पाच दिवस वारकरी आलेले आहेत. आठ वाजता द्वादशी आपण सोडू, नंतर ज्याला जायचे त्यांनी जा, ज्यांना समाधी सोहळ्याला थांबायचे त्यांनी थांबा, परंतु थांबण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करा. उद्या सायंकाळी हरिभक्त परायण साहेबराव महाराज टाकळकर खेड यांचा या ठिकाणी अत्यंत सुंदर असा श्रवण सुखाचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम होईल. पुनश्च एकदा बाबा बाबा आपलं ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. वारकऱ्यांना विनंती आहे फक्त दोन मिनिटं या ठिकाणी ही जे बसकर आहेत ती काढायची आणि याच ठिकाणी आपण फराळासाठी बसायचं आहे. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत.